नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज मी तुम्हाला आहे ना भाजी बनवून दाखवणार आहे. आणि भाजी म्हणजे ना आपली मेथीची भाजी. आणि मी आज आहे ना तुम्हाला वेगळ्या पद्धतीने भाजी बनवून दाखवणार आहे. ही भाजी आहे ना मी बेसन पीठ घालून बनवून दाखवणार आहे तुम्हाला. इतकी भारी भाजी होती ना, लहान मुलं तर लय आवडीने खाते आणि मोठ्या माणसाला बी खूप आवडल. तुम्ही ना ही भाजी आहे ना नक्की घरी बनवून पहा, इतकी छान बनते ना, लय भारी, खायला पण लय चांगली लागते. लहान मुलं आहेत ना बोट चाटूनच खाते. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करू. बघा ना, एकदम ताजी ताजी हिरवीगार भाजी मेथीची. हिला ना निवडून घेतलंय मी, आता हिला बारीक कापून घेऊ. मेथीची भाजी ना बाळांनो घा घेताना काय करायचं, लय उंच उंच मेथी नाही घ्यायची, बारीक म बुट्टी बुट्टी मेथी घ्यायची. आणि तिचं पान आहे ना एक खाऊन बघायचं. हाबरेट मेथी आहे ना कडू लागती, आणि गावरान मेथी ना तिचं पान गोड लागत खायला. आणि जास्त फुलं आलेली घ्यायची नाही, कवळी कवळी बघून घ्यायची. चला आता तुमच्या संग बोलता बोलता माझी भाजी पण कापून झाली. आता हिला काढून घेऊ. आता या भाजीला आहे ना चांगलं धुवून घेऊ. कुठलाही तुम्ही भाजीपाला आणला किंवा फळं आणले, सफरचंद आणले, असे संत्री मोसंबी चांगली स्वच्छ दोन तीन पाणी धुवायची मग खायची, कारण त्याच्यावर आहे ना लई रसायन मारलेले असते. भाजी सुद्धा दोन तीन पाण्याने धुवायची. मग तुमची मेथीची असू, शेपू चुक्याची असू, करडईची असू. गॅसवर कढई ठेवली, त्याच्यात एक पळी तेल घालू, हे आणखीन एक घालू. तेल गरम झालंय, आता मोहरी घालू. हे जिरे, तूर, हे हिंग, हे एक चमचा धना पावडर, हे एक चमचा लाल मिरची पावडर, हे चिमूटभर हळद. त्याला ना चांगलं मिक्स करून घेऊ.
हे मसाले आहेत ना छान परतलेत. आता याच्यात ही अर्धी वाटी पाणी घालू. ही बारीक चिरलेली मेथीची भाजी घालू. आता ही मीठ घालू. आता या भाजीला आहे ना चांगलं परतून घेऊ. ह्या मेथीला आहे ना एक दोन मिनिटं छान शिजून घ्यायची. ही भाजी बघा दोन चार मिनिटानंतर चांगली शिजली. आता आपण ह्याच्यात आहे ना बेसन पीठ घालू. अर्धी वाटी बेसन पीठ आहे असं थोडं थोडं घालू. आता याला मिक्स करून घेऊ. हिला आहे ना अशी छान हलवून घ्यायचं. आणि बेसन पीठ आहे ना बाळांनो अंदाज घेत घेतच घालायचं. मी साधारण अर्धी वाटी बेसन पीठ टाकलंय. गॅस मी एकदम बारीक केलाय. आता याच्यावर ना झाकण ठेवून याला मवागी शिजून घेऊ आणि एक दोन मिनिटं शिजवायचं. आपली भाजी आहे ना तयार झालेली. आपली भाजी आहे ना तयार झाली. आता आपण गॅस बंद करू. हे बघा ना बाळांनो आपली भाजी किती छान झाली आणि मोकळी मोकळी झाली. आपण आहे ना ही भाजी काढून घेऊ. बाळांनो या मेथीची भाजी खायला बघा ना किती भारी दिसून राहिली आपली भाजी. बाळांनो तुम्हाला आवडली ना आजीने बनवलेली मेथीची भाजी? आवडली असेल ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि घंटीचं पण बटन दाबा. तुम्ही ना बाळांनो ही मेथीची भाजी बनवा आणि खा आणि तुमची भाजी कशी झाली मला कमेंट करून आहे ना नक्की सांगा. हसा खेळा, खूप खूप मजा करा. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला. Bye bye.